स्वामी समर्थ डिस्ट्रीब्यूटर या होलसेल औषधालयाचे उद्घाटन संपन्न. दैनिक Vruttveg News network. Swami Samarth distributor या होलसेल औषध व्यवसायाचे उद्घाटन करण्यात आले. सदरचा व्यवसाय श्री अर्जुन लोंढे व विजय दमामे हे करत असून वरील व्यवसायाचे उद्घाटन सांगलीतील सुप्रसिद्ध डॉक्टर तसेच न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे मालक श्री रविराज कांबळे सर यांच्या शुभ हस्ते झाले. सदरच्या उद्घाटन सोहळ्यासाठी संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री अमोल पाटोळे, कोरे विद्यालयाचे उपप्राचार्य श्री बाळकृष्ण पाटील सर, महेश रुपनर, संदीप सूर्यवंशी आणि गणेश मिरजकर हे उपस्थित होते. स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर्स सांगली हे सुप्रसिद्ध हॉटेल पालवीच्या समोर असून सर्व मेडिकलसाठी व हॉस्पिटलसाठी लागणारी इंजेक्शन इथे उपलब्ध आहेत. सदरचा उद्घाटन कार्यक्रम आनंदात पार पडला.